जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेत सव्वा सात, तर आज लवकर लॉग इन करूया आणि बघूया एक वाजेपर्यंत किती अर्निंग होतं ते. आपण आज पूर्ण दिवस दिवसभराचा विचार नाही करणार, आपण फक्त आता सव्वा सात ते एक वाजेपर्यंत किती अर्निंग होते याचा विचार करू आणि जास्तीत जास्त अर्निंग करायचा प्रयत्न करू. बघूया आज कसा दिवस जातोय ते, कसे कस्टमर भेटतात ते आणि कसा एक्सपिरियन्स येतोय ते नक्की बघा.
A few moments later.
तर मित्रांनो, एकशे चारने सुरुवात झालेली आहे आपली उबरची ट्रिप होती आणि आता बघूया मेट्रो स्टेशनच्या इथून कुठली ट्रिप पडती येते. तर आपण आतापर्यंत दीड तासात उबरच्या चार ट्रिप मारलेल्या आहेत आणि आज आपल्याला वीस ट्रिप मारायचं आहे आणि चांगल्या ट्रिप मारायच्या आहेत. कमीत कमी दीड हजार रुपये बिझनेस झाला पाहिजे. आता नऊ वाजलेले आहेत आणि ब्रेकफास्ट करूया आणि परत I D चालू करूया. आज कॉलेज चालू असेल तर कॉलेजच्या ट्रिप्स मारायच्या पटपट पटपट. चला तर मग नाश्ता करू नादब्रह्म इडलीला.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तर उबरमध्ये आतापर्यंत सात ट्रिप झालेल्या आहेत, ओलामध्ये झिरो. ओलामध्ये एकच ट्रिप पडली होती हिंजवडी फेज टूची, ते ती काय एक्सेप्ट झाली नाही, दोनशे रुपयाची ट्रिप होती. पण ठीक आहे, चला सात उबरमध्ये सात ट्रिप तरी झालेल्या आहेत आणि आता एक वाजेपर्यंत जरी आपण अजून सात आठ ट्रिप मारल्या तरी बास होईल आपल्याला. आपलं जे टार्गेट ते आता चुकून मी तळवडे I T पार्कची ट्रिप उचलली, एकशे एकोणचाळीस रुपये फक्त दहा किलोमीटरला, फक्त एकशे एकोणचाळीस रुपये. तर आता ती कॅन्सल करणार आहे, आपण काही जाणार नाही तिकडं. म्हणजे जे परवडत जी ट्रिप परवडत नाही ना आपल्याला, आपण तिथं जात नाही.
क्या बोला तूने?
मित्रांनो, हा मुलगा आपण जवळजवळ याची आपल्याकडे पंधरा विसावी राईड असन, बरंच जुना आहे. तर ह्याला सोडलं आपण एल एनमध्ये, एल एन चिंचवड एम्पायर स्टेटला तुम्ही आला असाल बऱ्याच वेळा. हे समोर एम्पायर स्टेट आहे लेफ्ट साईड आणि तिकडे राईट साईड सोसायटी आहेत. एम्पायर स्टेट म्हणजे असं काय मोठं काय नाही आहे. तर खाली बँका वगैरे आहेत आणि ओलाचं बघा हे Ola two wheeler bike, electric bike जे आहेत, परत बँका, भरपूर बँका त्यांचे इथं दुकान आहेत, शॉप्स आहेत. तर मित्रांनो, आता आपण ट्रिप उचलली एक मोशीचे नव्याण्णव रुपये दाखवलेले. आणि चला तर आकुर्डी चौकात आहे आपण आता. आकुर्डीतून ऐश्वर्यम वनला ट्रिप आहे, म्हणजे कस्टमर थांबले तर तिथून पिकअप करू आणि मोशीला सोडूया. चला तर मग.
आता एक जस्ट ट्रिप सोडली आपण चिखली सॉरी मोशीमध्ये आणि एकशे चार रुपये काहीतरी झालेले आहेत सहा किलोमीटरचे. तर बऱ्यापैकी दिलेलं आहे भाडं. आणि आता आपण मोशीला थांबलोय. गोटू टाकले मित्रांनो इथून, कारण ही आउटसाईड आहे. तर इथून ट्रिप वाजल्या होत्या, पण चिखली आपल्या त्या साईडच्या आतमधले वाजले. आपण काय तिकडे जायचं नाही, आपल्या साईडची ट्रिप पडली तर बरं होईल आणि आपण लगेच निघूया मग. आता ओला आपण वगैरे चालू करू आणि ट्रिप पडली तर बरं होईल, नाहीतर मग एम टी जावं लागेल. ट्रिप पडेल शक्यतो. तर गोटूला ट्रिप आलेली आहे शाहूनगरची आणि छोटी ट्रिप आहे सत्तर रुपयाची. तर आपण निघूया आता लवकर, कस्टमरला पिकअप करू आणि बघूया किती भेटते कट वगैरे करून. तर उबरचा गोटूचा हा फायदा आहे आणि बॅक टू बॅक ट्रिपा पडतात आपल्याला गोटूच्या बऱ्यापैकी. न जर तुमचं नशीब चांगलं असेल तर ट्रिपा पडतातच. आता मला बॅक टू बॅक दोन ट्रिपा पडल्या आपल्या इकडच्या. मी होतो कुठं मोशीला, मोशीवरून पहिली ट्रिप पडली शाहूनगर, शाहूनगरवरून ट्रिप पडली एम्पायर इस्टेटला. तर आता इथून नाही पडली तरी चालेल, थोडा वेळ थांबू आपण आणि बघू, पडली तर ठीक आहे, नाहीतर मग एम टी निघालं तरी आपलं घर किती तीन साडेतीन किलोमीटर आहे. रस्त्यात कुठली ना कुठली ट्रिप पडलच आणि उचलू निघू.
बहुत ही सुंदर तरीके से आपने खेला।
तर या लेफ्ट जे लेफ्ट साईडला सोसायटी आहे ना, तिथून आपल्याला ट्रिप आलेली आहे. रिटर्न ट्रिप आहे सदुसष्ट रुपयाची, दीड किलोमीटर जायचं आहे, दीड किलोमीटर यायचं आहे. तर आता कस्टमर कधी येते ते बघूया. हे लेडीज आली, कस्टमर आहे. तर बघा मित्रांनो, हे रिटर्न ट्रिप आहे आणि त्याच्यात ऑनलाईन ट्रिप आहे. म्हणजे एकतर तीन किलोमीटरला किती भेटणार, सदुसष्ट रुपये आपल्याला फक्त भेटणार आहेत. आणि त्याच्यात ते ऑनलाईन कस्टमरने ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे. तर ठीक आहे, बघूया काय होतं इथे.
हाँ, ये भी बोला बोला.
जर नीट विचार केला तर ही ट्रिप अशी काय आपल्याला परवडत नाही मित्रांनो, कारण समजा जायचे जरी पन्नास झाले असते तरी यायचे पन्नास, समजा रिटर्न ट्रिप लागले असते तर पन्नास रुपये झाले असते, म्हणजे शंभर रुपये झाले असते. हे आपल्याला किती दिलेत, सत्तर कॅश घेतली, आपल्याला सदुसष्टच भेटले असतील. तर त्याच्यामुळं तर ठीक आहे, जाऊ द्या. जास्त वेळ पण नाही लागलेला, पंधरा वीस वीस एक मिनिटात जायला दहा एक मिनटं, यायला दहा एक मिनटं लागले बस. ठीक आहे. तर आता सी एन जी भरून येऊ मित्रांनो, कारण सी एन जी रेडवर आलेला आहे पूर्ण. तर सी एन जी भरल्याशिवाय आता काही करू शकत नाही. भरू आणि बघू, निघू आपल्या घरी, जेवण वगैरे करू. चला तर मग सी एन जी पंपावर.
आपण आलो आहोत आता सीएनजी पंपावर आणि आता गाड्या बघा आपल्या समोर किती आहेत. किती आहेत या दोन चार पाच, आपला नंबर सहा हुआ. तर तीनशे रुपयाचा सीएनजी भरून झालेला आहे आपला आणि बऱ्यापैकी सीएनजी बसलाय आपल्या गाडीत. बघा आपण पंधरा ट्रिप मारायचं टार्गेट ठेवलं होतं, झाल्या बारा फक्त. ठीक आहे, बारा तर बारा आणि आठ ट्रिप काय मारणं आपल्याला अवघड नाहीये संध्याकाळी. तर ओलाची एक ट्रिप पडलेली नाहीये, ती एक वाजली होती, त्याच्यानंतर एकही ट्रिप मारली नाही आणि उचलली पण आलीच नाही, थोडक्यात उचलायचं लांबच. तर आता घरी आलेलो आहे आणि आता बघूया संध्याकाळी किती अर्निंग होते. आता बारा ट्रिप मारल्या उबरला आणि साडेआठशे रुपये आपले झालेले आहेत. तर आता बघूया संध्याकाळी किती अर्निंग होते आणि किती बिझनेस होते टोटल आपला अर्निंगचा. तर राम राम मंडळी, चार वाजता आपण ऑनलाईन आलो होतो. चार वाजता डायरेक्ट आपण कॉलेजला गेलो. तर कॉलेजवरून डायरेक्ट पिंपरी मेट्रो स्टेशन ते किती एकशे सात रुपये आणि तिथून आपल्याला लगेच रिटर्न ट्रिप लागली. जय गणेश बिल्डिंग जे आकुर्डीत आहे तिथं सोडलं त्यांना, त्यांचे सत्तर रुपये काहीतरी झाले. तर चांगला राऊंड झाला. दोन ट्रिप झालेल्या आहेत. आल्यावर आपल्याला अजून सहा ट्रिप मारायच्यात मित्रांनो. चला तर मग आता जास्त टाइम पास न करता निघूया आपण आपल्या एरियाकडे आणि बघूया कुठली ट्रिप पडते. तर मित्रांनो, ही ट्रिप आपण रावेतवरून आणली होती, रावेत डी वाय पाटील कॉलेज आणि भूमकर चौकात एक सोसायटी आहे तिथं सोडलेली आहे. तर एकशे सहा रुपये झालेले आहेत. तर आता इथून मॉलच्या इथं जाऊन थांबू आणि तिथून बघूया ट्रिप लागते का. तर गोटू टाकलेलं आहे आपण चिंचवड स्टेशनचं, भूमकर चौकापासून गोटू टाकलंय चिंचवड स्टेशन.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है। उसके धंधे के बारे में।
तर बघा मित्रांनो, एक ताथवडे चौक, आता तिथे सगळ्यात जास्त म्हणजे बऱ्यापैकी जास्त ट्रॅफिक व्हायला लागले, पहिले होत नव्हतं एवढं. तर ते एक आणि वाकड मॉल आहे ना, मॉलच्या बाजूला जो सर्व्हिस रोड आहे तो कायम पॅक असतो. वैताग आला म्हणजे ते काय सारखं यायचं अडकायचं, सारखं यायचं तिथंच अडकत बसायचं.
बस हवा निकल गई.
तर हे राईट साईडला बघा मिलेनियम मॉल आहे वाकडचा, फिनिक्स मॉल मिलेनियम. इथे येऊन थांबलेलो आहे आपण, बघूया आता इथून ट्रिप वाजते का.
तर आता एक जस्ट ट्रिप एंड केली आपण बावन्न रुपयाची. तर त्या मॅडमचं म्हणणं होतं की त्यांनी मी जी नोट दिली ती खराब आहे. तर त्यांनी जी नोट शंभर रुपयाची दिली होती, मी घेतली गपचूप, ती नोट माझे वीस रुपये वीस रुपयाची जी नोट दिली होती मी त्यापेक्षा खराब होती. आणि वरतून काय म्हणते की आमच्याकडून कोण घेत नाही. बघा हे असे अनुभव येतात. तुम्ही काय बँकेत टाकत असाल, मला म्हणते की म्हणजे मी बँकेत टाकत असेल, अरे बँकेचं मी तोंड बी बघत नाही, सगळं आपला व्यवहार ऑनलाईन असतं.
वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी.
ये क्या हो रहा? नहीं नहीं, मतलब what is this?
तर हे कसं आहे की आडमोठ्या बाया ज्या असतात ना, शिकलेल्या आडमोठ्या, त्यातले एक प्रकार होता. तर असे अनुभव येतात आपल्याला आणि हे तर काहीच नाही, याच्यापेक्षा भंगार भंगार अनुभव आलेले आहेत आपल्याला.
अरे चाहिए क्या औरत को?
तर आत्तापर्यंत अठरा ट्रिप झालेल्या आहेत आणि साडेसात वाजलेले आहेत काहीतरी. आता इथून गोटू टाकले, निगडीला आहोत, इथून गोटू टाकलेले आहेत. तर गोटूला मागच्या वेळेस जेव्हा मी सहा वाजता काहीतरी टाकलं होतं त्यावेळेस काय पडले नाही, वाकडवरून एम टी आलो, गोटू काढून ठेवलं होतं. तर आता परत गोटू टाकले आणि बघूया किती पड कधी पडते आणि किती वाजता पडते, किती वेळ लागतोय ते.
भारी मिस्टेक हो गया सर.
तर मित्रांनो वीस ट्रिप झालेल्या आहेत आपल्या मारून आणि आता आपण चाललोय घरी. तर बघा मित्रांनो, मी काय तुम्हाला असं सांगत नाही की बाबा माझा व्हिडिओ बघून गाड्या घ्या, मी असं गाड्या घ्या, परमिट घ्या, लायसन काढा. मी स्वतःहून तुम्हाला कधीच सांगितलं नाही. तुमच्या जे प्रश्न असतात त्याचे फक्त मी आन्सर देतो, ते माझं काम आहे. असं माझं मन म्हणजे मी असं कधीच करत नाही की बाबा नाही याला कशाला चुकीचं सांगायचं, म्हणजे बरोबर सांगायचं की बाबा गाड्या वाढतील, माझा असं कधीच मोटिव्ह नसतो. मी चालवतोय, गाडी चालवतोय. तर आपले जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना, म्हणजे जुने सबस्क्रायबर नाही म्हणतात, जे जुने रिक्षावाले आहेत ना त्यांना असं वाटतं की मी माझ्यामुळं गाड्या वाढतात रोडवर, मी सांगतोय आणि त्याच्यामुळं सगळे लोक गाड्या घेतात, ते मी माझा धंदा सांगतोय त्याच्यामुळं लोक गाड्या घेतात, असं लोकांना बऱ्याच लोकांना वाटतं. तर मित्रांनो हे कुणाला काय ओपन मार्केट आहे, मी व्हिडिओ नाही काढले, मी विका काढले नाही काढले तरी लोक घेणारच आहेत, कारण बाहेरची परिस्थिती चांगली नाहीये की कामधंदे नाहीत लोकांना. चला आता घरी आलोय मी. तर लोकांना कामधंदे नाही आहेत, मग काय करणार लोक, हेच करणार. आणि मी फक्त आता मी कुठल्या एरियात सांगतोय, रावेत समजा, पिंपरी चिंचवड समजा, तर पुण्यात बी rickshaw वाटतात ते, नवी मुंबईला वाटतात ते, मुंबईला वाटतात ते, नाशिकला वाटतात ते, सगळ्या सिटीमध्ये लोक वाढतात, म्हणजे rickshaw घेतात ते. तर माझ्यामुळं rickshaw घेतात ते लोक, माझे व्हिडिओ बघून लोक rickshaw घेतात ते, असं म्हणणं मला तरी पटत नाही.
तर बघा मित्रांनो की हे रिक्षाचं ओपन मार्केट आहे. जर गव्हर्नमेंटला प्रॉब्लेम नाही आहे की लायसनमधून त्यांना पैसे भेटणार आहे, बॅचमधून त्यांना पैसे भेटणार आहे, म्हणजे त्यांना म्हणजे आर टी ओला पैसे भेटत असतात. आर टी ओचे पैसे आर टी ओ कुठं पाठवतं? वरती, सगळं वरती पाठवतं. तर हे सगळं सरकारचा फायदा आहे. आणि रिक्षा घेतात ते लोकं, तर रिक्षामधून जी एस टी सरकारला भेटतो, समजा इन्शुरन्समधून पैसे सरकारलाच भेटतील, म्हणजे बरेच सगळे जे काय सरकारला भेटते. तर सरकार परमिट काय बंद करत नाही. आणि लोकांना माहिती आहे की बाबा रिक्षा घेऊया आणि आहे ओला उबेर रॅपिडो, त्याच्या भरोश्यावरच लोकं रिक्षा घेतात आहे. तर माझे व्हिडिओ बघून तुम्ही असं नाही बोलू शकत की माझे व्हिडिओ बघून लोकं रिक्षा घेत आहेत. तर बिझनेसचं बोलायचं झालं तर बिझनेस आज आपण लवकर चालू केला होता सात वाजता, सात ते एक वाजेपर्यंत, आणि संध्याकाळी आपण चार वाजता निघालो, चार ते आठ वाजेपर्यंत वीस ट्रिप मारल्या. तर बिझनेस काय मी तुम्हाला दाखवणार ना, आजपासनं ठरवलं आहे मी की बाबा झाले वीस ट्रिप मारल्यात आपण आणि सोळाशे रुपये काहीतरी आणि उबरला झालेत आणि प्रायव्हेट शंभर म्हणजे सतराशे रुपयापर्यंत झालेला आहे. सी एन जी भरला आपण तीनशे रुपयाचा. तर मग राहिलेले बघा किती राहतात ते. आता डिटेलमध्ये नाही सांगत मित्रांनो, मी व्हिडिओ बनवतो आणि लोक माझ्यामुळं माझं इन्कम बघून रिक्षा घेत आहेत असं बऱ्याच जणांना वाटतंय. पण मित्रांनो जे माझं इन्कम बघताय तुम्ही, माझी मेहनत नाही बघत आहे तुम्ही. मी सकाळी सात वाजता मी मी रोज सांगतोय तुम्हाला, रोज पाच वाजता उठतो. पाचच्या नंतर एडिटिंग वगैरे थोडंफार काम असतं, एक्सरसाइज झालं, आंघोळ विंघोळ करून मग मी सातला लॉग इन करतो. आता माझ्या मुलीची शाळा नाही आहे तर तरी पण मग आम्ही त्या वेळात शाळा असते तेव्हा पण मी पाच वाजताच उठतो. तर मी सात वाजेपर्यंत, सात सव्वा सातपर्यंत माझं लॉग इन करण्याचा प्रयत्न असतो. बरेच जण झोपलेले असतात या टायमाला, बरेचसे रिक्षावाले सांगतोय तुम्हाला मी. त्यावेळेस मी रोडवर येतो आणि ट्रिप मारतो एक वाजेपर्यंत कंटिन्यू. तर बॅक पेन असू द्या, कमरेचं दुखणं असू द्या, पायाचं गुडघे, हात, मान, डोळे, सगळ्यांना त्रास होतो, तरी पण करणं भाग आहे मित्रांनो मला, कारण दुसरं काय करू शकत नाही मी. करू शकतो मी आता, म्हणजे मी असं नाही की. तर आज बघा आपण सात ते किती तीन दहा अकरा बारा एक, म्हणजे सकाळी सहा तास चालवले, संध्याकाळी आपण चार तास चालवले. तर दहा तास रिक्षा चालवणं सोपं काम नाही, तुम्हाला पहिलं सांगतोय. दहा तास रिक्षा चालवणं अक्षरशः पाठ जाती, कंबर जाती, गुडघे जातात, हात जातात. तुम्हाला असं वाटत असेल की काय इन्कम सांगतोय मग घ्या रिक्षा असं आहे, त्याच्या पाठीमागची मेहनत बघा. आता तुम्हाला तर माहीतच असेल मी पिंपरी चिंचवडमध्ये एवढं ट्रॅफिक आहे तर पुण्यात किती ट्रॅफिक आहे.
भरपूर. आणि प्रत्येक चौका चौकात ट्रॅफिक असतं की एकदम म्हणजे, आणि लोक एवढे विचित्र झालेले आहेत, फोर व्हीलरवाले असू द्या, टू व्हीलरवाले असू द्या, कसेही गाड्या चालवतात आणि बदनाम फक्त रिक्षावाल्याला करतात की रिक्षावाले असे आणि रिक्षावाले तसे. टू व्हीलरवाले स्वतः रॉंग साईडने घुसणार, मोठ्या गाड्याच्या समोर थांबणार, मग मोठ्या गाड्या थांबल्या की ट्रॅफिक परत जास्त होतं. कारवाल्यांचं तसंच आहे, कारवाल्यांचं त्यांना काय वाटतं की अख्खा रस्ता आमचाच आहे, तर जेवढ्या रस्त्यात आहे ना साईड म्हणजे असे लाईनीने अशा गाड्या चाललेल्या असतात, इकडे एक कार, इकडे एक कार, इकडे एक कार, म्हणजे सगळा रस्ता त्यांचाच आहे. तेवढ्या त्यांना एवढा कॉमन सेन्स नाही आहे की बाबा एक साईड धरून चालावी, बाकीच्यांना पण जायचं आहे. तरी असं आहे, एवढं ट्रॅफिक असतं ना रोडवर, वैताग येतो अक्षरशः. त्याच्यात खड्डे, रोड खराब असतो, धूळ असते, धूर असतो, हे सगळं सहन करावं लागतं मित्रांनो, तेव्हा कुठं पैसे बघायला भेटतात. हे असं नाही की गाडीचा स्टार्टर मारला, कस्टमर बसवलं, ओ टी पी सांगितलं, त्यांनी घेतला ओ टी पी आणि निघायचं. एवढं इझी नाही आहे पैसा कमावणं, एवढं सोपं नाही आहे. तर हे सगळ्याचा विचार करायचा, विचार करा आणि तुम्हाला मग जो निर्णय घ्यायचा तो घ्या. आणि पहिलंच सांगतो की माझ्यामुळं मी एवढं सांगतोय म्हणून रिक्षा घेऊ नका, मी सांगतोय म्हणून टी व्ही एस घेऊ नका, मी सांगतो म्हणून बजाज घेऊ नका. तुम्ही तुमचा निर्णय घ्या मार्केटचा अभ्यास करून. तर ठीक आहे मित्रांनो, आज एवढंच आजच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर मोटिवेशन भेटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपला चॅनल. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.